श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सर्व विद्यार्थी पालकांसाठी आनंदाची बातमी कुठले आहे, काय आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला दहावी बारावी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, I T I, diploma, arts, commerce, science, medical असेल, इंजिनिअरिंग असेल, विद्यार्थी शिष्यवृत्ती असेल, सरकारी नोकरी असेल, सरकारी योजना या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation डॉट नेट या वेबसाईटला सर्च करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी बारावीचा निकाल लागलेला आहे. याच्यामध्ये आता उच्च शिक्षण जे पण घेणार आहेत बारावी नंतर, अशा वीस लाख मुले आहेत, त्यांना आता शासनाच्या माध्यमातून मोफत शिक्षण देणार असून यामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी यासोबतच इतर सहाशे बेचाळीस कोर्स जे आहेत, त्याच्यामुळे उच्च शिक्षण घेणारे जे पण मुले आहेत त्यांना हा प्रवेश प्रक्रिया ही जी पण असेल, याच्यातला जो खर्च असेल तो फ्रीमध्ये होणार आहे. लक्षात ठेवा, सर्वात मोठी आनंदाची बातमी. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थी पालकांनी लाईक केलेले, धन्यवाद. यामुळे राज्य शासनाच्या तिजोरीवर जवळपास अठराशे करोड रुपयांचा भार पडणार आहे. याची अंमलबजावणी याच शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. याचा अधिकृत जी आर हवे असेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. आता आचारसंहिता चालू आहे. यानंतर कॅबिनेटमध्ये हा मुलींचा जो निर्णय आहे तो अंतिम निर्णय होणार आणि याच वर्षी ही प्रवेश प्रक्रिया लागू होणार आहे. त्याचप्रमाणे याच्यासाठी उत्पन्नाची अट काय असेल, कुणासाठी लागू असेल, याच्याबद्दल सर्व माहिती या दहा बारा दिवसात येऊ शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर जून दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील ज्या मुली आहेत त्यांना अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, तंत्र शिक्षण, उच्च शिक्षण, वैद्यकीय, मेडिकल इंजिनिअरिंग जे पण तुम्ही कोर्स करणार आहेत बारावी नंतरचे, आणि तुमच्या घरात जर तुमची मुलगी असेल, तिला किती जरी मोठा कोर्स करायचा असेल, ती फी आता पूर्णपणे शासन भरणार आहे. नक्की ही मोठी आनंदाची बातमी आहे. अशा प्रकारची घोषणा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुक्रवारी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जळगाव येथे केली होती. हे बघा, ही nana foundation सेवन आपलं Instagram account आहे. याच्यावर ही मी रील पण अपडेट केलेली आहे, पूर्ण माहिती दिलेली आहे. जवळपास चोवीस हजार आठशे लोकांनी याला शेअर केलेले आहे. जवळपास वन मिलियन व्ह्यू पण आलेले आहेत. तर अशा छोट्या मोठ्या शैक्षणिक अपडेटसाठी तुम्ही nana foundation Instagram चॅनलला फॉलो करू शकता. तिथे अडचण असेल मला मेसेज करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती भेटेल. याच वर्षापासून तो निर्णय लागू आहे. जर तुमच्या घरात मुलगी असेल तर नक्की शेअर करा आणि प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊ द्या, म्हणजे आपल्या एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.